ऐन दसरा सणाच्या मुहूर्तावर बारामती तालुक्यात एक दुःखद घटना घडली आहे. बारामतीच्या तरडोली गावातील एका युवा शेतकऱ्याचा विजेचा धक्का लागून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तात्यासाहेब संपत मासाळ, वय तेहतीस वर्ष, राहणार तरडोली असं या मृत्यू झालेल्या युवा शेतकऱ्याचे नाव आहे. या युवा शेतकऱ्याच्या अकाली मृत्यूने कुटुंबावर शोककळा पसरली असून गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. बारामती तालुक्यातील तरडोली गावातील तुकाईनगर वस्तीत आज गुरुवारी सकाळी दहा वाजताच्या सुमारास घरगुती पाण्याची मोटर जोडत असताना विजेचा शॉक लागल्याने मृत्यू झाला. पवारवाडी ते लोणी भापरकडे जाणाऱ्या मार्गावर तुकाईनगर वस्तीत ही दुर्घटना घडली. शेतातील घराजवळ बोरवेलची मोटर जोडत असताना तरुणासोबत हा अपघात घडला. या घटनेत मेंढपाळ व्यवसाय करणारा तरुण तात्यासाहेब मासाळ आणि त्यांचे वडील संपत खंडू मासाळ हे दोघे जण पिण्याच्या पाण्याची बोरवेलला असलेली मोटर सुरू करत होते. यावेळी ही दुर्घटना घडली. बोरवेलच्या ठिकाणी असलेल्या वायरची जोड देत असताना हातातील पकडला विजेचा शॉक लागून हा अपघात झाला. दोघांना विजेचा धक्का लागला, मात्र यावेळी बाप लेकापैकी तरुण मुलाचा मृत्यू झाला.